माकडं नाही आली?
आली की.
आली? हातातून काय घेतलं की नाही तुझ्या? हातातून काय घेतलं की नाही खायला मागायला?
मम्मीच्या इथून घेतलं बॉटल.
घेतलं का? बॉटल घेतली?
जय शिवराय मित्रांनो, मी शुभम गणेश मोकल तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Aple Raigad Aple Maharashtra. मित्रांनो, आज आपण आलेले आहोत ते अष्टविनायकापैकी सहावा गणपती असलेल्या लेण्याद्रीचा गिरिजात्मज गणपती पाहण्यासाठी व तिथे असलेले बौद्धकालीन लेणी पाहण्यासाठी. या मंदिरापर्यंत पोहोचण्यास तब्बल 307 पायऱ्या चढून जावं लागतं. तसेच तुम्ही इथे पालखीने बसून सुद्धा जाऊ शकता, ज्याची किंमत प्रति व्यक्ती 1500 रुपये अशी आहे. जागोजागी तुम्हाला अनेक वानरसेना पाहायला मिळेल, जे तुमच्या हातात दिसणारी प्रत्येक पिशवी खेचून घेतात. लेण्याद्रीच्या डोंगरावर श्री गिरिजात्मकाचे मंदिर आहे. ते नाशिक फाटा, चाकण, राजगुरुनगर, नारायणगाव, जुन्नर या मार्गे 2.5 तासांच्या अंतरावर आहे. गिरिजात्मक म्हणजे पार्वती अर्थात गिरिजा हिचा पुत्र. अष्टविनायकांपैकी हे एकच मंदिर आहे जे पर्वतावर असून 18 गुहा असलेल्या एका बौद्ध गुहांचा संकुलित स्थित आहे. हे गणेश मंदिर 8व्या गुहेत आहे आणि या मंदिरामुळे या सर्व गुहांना गणेश लेणी असे सुद्धा संबोधले जाते. हे मंदिर जरी दक्षिणाभिमुख असले तरी यातील मूर्ती हे उत्तराभिमुख आहे. म्हणजे प्रवेश केल्यावर आपल्याला प्रथम गणपतीच्या पाठीचे दर्शन होते. मूर्तीच्या डाव्या आणि उजव्या बाजूला हनुमान आणि शिवशंकर आहेत. मूर्तीची नाभी आणि कपाळ हिरे जडित आहेत. हे मंदिर पूर्णपणे दगडातून कोरून बनवलेले आहे, त्यामुळे इथेच प्रदक्षिणा करता येत नाही. मंदिरासमोर पाण्याचे 2 कुंडे आहेत. असे सुद्धा मानले जाते की पांडवांनी या गुहा त्यांच्या वनवास काळात घडवल्या. इथे मुख्य मंडप असून त्याला सभा मंडप म्हणतात आणि त्याला 18 लहान खोल्या असून यात्रेकरी इथेच बसून ध्यान करू शकतात. या सभामंडपातील भिंतींवर अनेक प्रकारचे कोरीव काम केलेले आहे. प्रत्येक कोरीव काम अगदी अर्थपूर्ण पद्धतीने कोरलेले आहे.
कारण आपण जर हे बांधकाम पाहिलं तर संपूर्ण बांधकाम एका कातळामध्ये कोरलेलं आहे. संपूर्ण कातळकोरी बांधकाम आहे. सर्व एका खडकामध्ये केलेलं बांधकाम आपण या ठिकाणी पाहू शकतो. हे तसंच काहीसं बांधकाम एकाच कातळकोरीव बांधकाम आहे. आपण स्तंभ पाहू शकता.
तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येक स्तंभावर हत्ती आणि सिंहाचं शिल्प कोरलेलं आहे. प्रत्येक स्तंभावर तुम्ही पाहू शकता, काही ठिकाणी हत्ती आहेत तर काही ठिकाणी सिंह आहेत स्तंभावर विराजमान. कुठून आलायस? कुठून आलायस?
सांगवी.
सांगवीकडून.
पुणे.
चढून आलास की उचलून आणलं तुला कोणी?
चढून.
चढून आलास? माकडं नाही आली आडवी तिडवी?
हा.
माकडं नाही आली?
आली की.
आली? हातातून काय घेतलं की नाही तुझ्या?
हा.
हातातून काय घेतलं की नाही खायला मागायला?
मम्मीच्या इथून घेतलं बॉटल.
घेतलं का? बॉटल घेतली? जय हनुमान बोलायचं ना लगेच, बजरंग बली की जय. मग ते काय नाही करत, माहिती आहे काय? तर तुम्ही जर कामाप्रती जर निष्ठा बघायची असेल तर दुर्मिळ बांधकाम आपण पाहूया. म्हणजे कोणतीच कसर ठेवली नाही चांगली डिझाईन येण्यासाठी. या ठिकाणी आपण पाहू शकता.
जुन्नरमध्ये भारतातील सर्वात मोठा बुद्ध लेणी समूह असून तिथे झालेल्या कोरीव कामांची संख्या 325 अशी आहे. यात चैत्यगृह, विहार, कोडी व लेणी आहेत. यातील प्रमुख बुद्ध लेणी समूह म्हणजे लेण्याद्री बुद्ध लेणी. येथील विहारात मध्यभागी प्रशस्त मंडप असून तीन बाजूला वेगवेगळ्या आकारांचे 20 निवास कक्ष आहेत. तिथे गुफा क्रमांक 14 ही एक चैत्यगृह आहे. त्याचा मंडप आयताकार असून छत सपाट आहे. चैत्यगृहाला वरांडा असून वरांड्यात एक शिलालेख कोरलेला आहे. हा शिलालेख कपिलाचा नातू व तपसाचा पुत्र असलेल्या आनंद या भक्ताने चैत्यगृहासाठी दिलेल्या दानाविषयी आहे. चैत्यगृहात वैशिष्ट्यपूर्ण अशा 5 खांबांच्या दुतर्फा रांगा आहेत. हे खांब इसवी सन पूर्व 90 ते इसवी सन 300 या सातकर्णी कालखंडातील असल्याची नोंद आहे.
मित्रांनो, जर कोणाला माहिती असेल की नक्की हे कशासाठी उपयोगी आहे, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि एका रूममध्ये दुसऱ्या रूममध्ये जायला सुद्धा एक छोटीशी वाट या ठिकाणी ठेवलेली आहे, एक माणूस जाईल अशी. हे संपूर्ण रूम एकाच कातळामध्ये कोरलेले रूम आहेत. अतिशय सुंदर असं या ठिकाणी नक्षीकाम करण्यात आले आहे. आपण या ठिकाणी सुद्धा जर पाहिलं ना तर दरवाजाचा जो उंतर असतो, उंबरठा बोलतात, चौकट दरवाजाची एक विशिष्ट प्रकारची आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. कारण की जर ही बाजू जर पाहायला गेलो तर अगदी सरळ याच्यामध्ये पाहायला मिळते. तसेच जर ही बाजू पाहिली तर आतमध्ये सुद्धा थोडंसं त्याला एक्स्ट्रा काम केलेलं आहे. वरच्या साईडला सुद्धा जर आपण पाहिलं तर इथे सुद्धा सेम पुरातन काळातले जे बांधकाम आहे, किती विचारपूर्वक काम केलं असेल याचं नक्कीच या ठिकाणी दिसून येत आहे. इकडे सुद्धा सेम रूम आहे, सर्व एकाच कातळामध्ये कोरलेलं आहे. ती रूम जी त्या साईडून मी दाखवली होती ती या साईडून अशी दिसते.
आपण या ठिकाणी पाहू शकता की दरवाजाची जी चौकट आहे अगदी आयडेशीर या ठिकाणी काम करण्यात आले. कदाचित या ठिकाणी जो पाण्याचा निचरा असतो, आपण घरी जेव्हा करत असतो कोणते पाणी जेव्हा ड्रेनेज सिस्टीम करत असतो त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. कारण की जर या ठिकाणी पाणी साचत असेल तो डायरेक्ट या वाटेकडून बाहेर पडू शकतो. कदाचित असा सुद्धा अंदाज असावा, नाहीतर त्या काळची चौकटसुद्धा असावी या ठिकाणी. आता जे आपण पाहतात ते आत्ताच्या काळचे समजा दरवाजे आहेत. अजून आपण या ठिकाणी पाहू शकता पाण्याचं टाकं, पाण्याच्या स्टोरेजसाठी या ठिकाणी जवळपास 6 ते 7 फूट या ठिकाणी खोल टाकं आहे पाण्याचं. आता सध्या आटलेलं आहे, पण पावसाळ्यात नक्कीच या ठिकाणी पाणी असावं. या ठिकाणी सुद्धा गुहा आहेत. तुम्ही समोरचा परिसर पाहू शकता, त्या ठिकाणी ओझरचा गणपती आहे विघ्नहर. आणि या ठिकाणी हे जे समोरचं डोंगर आहे हे म्हणजे शिवनेरी किल्ला. आता आपण तिकडून जाऊन आलो, हे शिवनेरी किल्ला आहे. हा जुन्नरचा सर्व परिसर, पलीकडे तिकडे चाकण वगैरे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता लेणी नंबर 11. या ठिकाणी सुद्धा तुम्ही पाहू शकता की जवळपास 50 ते 60 लोक बसू शकतात एवढी या ठिकाणी आसन क्षमता आहे. आणि मागचे जे आपण रूममध्ये पाहिलं होतं हे पहा, या ठिकाणी जे खड्डा आहे नक्की कशासाठी असावे त्याचा अंदाज अजून बांधला जात नाही. कदाचित या ठिकाणी काहीतरी बांबू किंवा लाकडी वस्तू उभी करून काहीतरी ठेवण्यात येत असावं, नाहीतरी किंवा स्वयंपाकासाठी सुद्धा याचा वापर केला जाऊ शकत असेल असं वाटतं मला. जे खलबत्ता आपण आता यूज करतो, कदाचित खलबत्तासाठी याचा यूज केला जात असावा असा एक अंदाज वर्तवतो या ठिकाणी. तुम्हाला जर माहिती असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की हे कशासाठी वापरले गेलं. आणि पुन्हा एकदा ही छोटीशी रूम आहे, आपण पाहू शकता. तर मित्रांनो, हे होतं लेण्याद्री, जिथे अष्टविनायकपैकी एक गणपती लेण्याद्री विराजमान आहेत आणि सोबतच सुंदर असं कोरीवकामसुद्धा पाहायला मिळते. सुंदर अशी लेणी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. असं लेण्याद्री.